सर्वांना गुड मॉर्निंग. नवीन अशी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. बघू शकता वातावरण काल संध्याकाळी पाऊस पडल्यामुळं किती छान झालेलं आहे. पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे अतिशय सुरेख मनाला मोहून टाकतं. सकाळचे साडेसात वाजलेत, पण त्याच्यासाठी तोंडावर ऊन इतकं येतं की काय विचारू नका. सूर्याचं दर्शन झालेलं आहे आपल्याला, बघा दिसला का? अजून सडा रांगोळी काय झालेली नाही. आता आपण करणार आहोत नाश्त्यासाठी एक नवीन वेगळी वेगळा पदार्थ. यासाठी इथं घेतलेला आहे, आपल्याला करायचा आहे रवा आणि बेसनचा कैरी घालून ढोकळा. त्यासाठी इथं एक शंभर ग्रॅम रवा घेतला आहे, शंभर ग्रॅम बेसनचं पीठ घेतलं आहे, एक वाटी आंबट कैरी घ्यायची, आंबट कैरी, त्याच्यामध्ये मिरच्या चार पाच घेतलेल्या आहे, एक इंच आल्याचा तुकडा, चार चमचे साखर घेणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेणार आहे. आता ह्याची प्रोसिजर काय करायची बघा. रवा आपल्याला मिक्सरला बारीक जरा करून घ्यायचा आहे. इथं आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा शंभर ग्रॅम रवा आहे तो घालूयात आणि हा आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात, जरासं बारीक करून घेऊयात. याच्यामध्ये मी दाखवायचं राहिलं, एक चमचा होईल एवढा आपण कणिक घालूया रव्यामध्ये, त्यानं की नाही ह्याला चकाकी चांगली येईल, ग्लेझिंग. एक चमचा एक चमचाभर आपण हे घालूया तर ग गव्हाचं पीठ. आणि हे आता मिक्सरला काढून घेऊया. आता हे मिक्सरला काढलं आहे ना आपण, हे बघा अशा पद्धतीने ते बारीक झाले, थोडं बारीक करायचं. आता हे ह्या भांड्यामध्ये आपण घालून घेऊया. आपल्याला आता हे ढोकळ्याचं पीठ थोडा वेळ रेस्ट करायला लागणार, कारण रवा फुल फुलायला पाहिजे तेवढ्यासाठी. हे आता आपण या पिठ्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये काढून घेतलं. त्याच्यात आता हे जे बेसन पीठ घेतलं आहे आपण शंभर ग्रॅम ते घालून घेऊया. आता ही कैरी आणि ह्या मिरच्या आणि हे आलं हे मिक्सरमध्ये आपण ह्याची पेस्ट करून घेऊयात. बारीक वाटून घ्यायचं, फाईन थोडंसं पाणी घालून वाटून घ्या. आता हे वाटताना याच्यामध्ये आपल्याला चार चमचे साखर घालायची, कारण हे कैरी आंबट आहे. हे आंबट गोड व्हायसाठी आपल्याला ह्याच्यामध्ये चार चमचे साखर घालून घ्यायची आहे वाटताना. कैरी कैरी वाटताना आपण साखर घालून घेऊया त्यात. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा कैरी, मिरची, आलं आणि ही साखर घेतली. हे आपल्याला आता बा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे आता पेस्ट बारीक झाले बघा, कैरी, हिरवी मिरची, आलं आणि थोडीशी साखर ह्याची पेस्ट तयार झाली. आता ती आपण ह्याच्यामध्ये ओतूयात. आता हे जे पेस्ट आहे आपण केलेली ती ह्या रवा आणि ह्याच्या डाळीच्या पिठामध्ये ही पेस्ट आपण घालूयात. आता ह्याच्यामध्ये एक फुलपात्र पाणी घेऊन थोडं थोडं हे मिक्सरचं भांडं आपण धुवून घेऊयात आणि एक फुलपात्र पाणी घेऊन जेवढं लागेल तेवढं ह्याच्यात आपण घालून मिक्स करूयात. आता आपण कालवायला घेऊयात. पाणी थोडं थोडं मिक्स करत, मी चमच्यानं कालवत नाही कारण गुठळ्या राहिल्या तर आपल्याला हाताने कळतात, तेवढ्यासाठी मी ह्याच्यात हात घालून मिक्स करत आहे. तुम्हाला हवा वाटत असले तर तुम्ही चमच्याने मिक्स करू शकता. आता आपण थोडं थोडं पाणी घालत हे मिक्स करून घ्या. आणि थोडं दहा मिनटं आपल्याला हे रेस्ट करत ठेवायला ठेवायचं आहे. हे आधी आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाले बघा. इथं ह्याच्यात आपण थोडासा कलर घालूयात, येलो कलर घाला. आता कलर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्या, म्हणजे थोडा येलो कलर चांगला. हळद हो, हळद घातली चालतं, पण हळदीनं थोडासा सोडा घातल्यानंतर कलर बदलतो, लालसर असा येतो. तेवढ्यासाठी आपण ह्याच्यामध्ये हा कलर घालून घेऊया. आणि कलर घातल्यानंतर आता हे दहा मिनटं रेस्टला ठेवूया आपण. आणि त्याच्यानंतर आपण पुढची प्र ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे बघा.
आणि हे मिक्स करून आपल्याला दहा मिनटं रेस्टला ठेवायचं. आपण आता पाणी उकळत ठेवलं आहे ढोकळ्याला स्टीम देण्यासाठी. ते पाणी उकळल्यानंतर आपण इथे एक भांडं घेतलेलं आहे, ढोकळ्याला आपल्याला फुलवायचं आहे त्याच्यासाठी. आता त्या भांड्याला आपण तेल लावून घेऊया थोडंसं, म्हणजे ढोकळा नि इझिली सुटल सुटल तेवढ्यासाठी. असं आपण ह्याला असं तेल लावून घेऊया. त्याच्यानंतर हे आपलं पीठ भिजलंय बघा सैलसर, ह्याच्यात थोडंसं आणखीन पाणी लागेल, तेवढ्यासाठी आपण ह्याच्यात थोडं पाणी घालूया. थोडंसं पाणी घाला, थोडं सैल असू दे. हां, अशा पद्धतीनं आपण ह्याच्यात पाणी घालून थोडंसं सैलसर पीठ करून घेऊया. त्याच्यानंतर ढोकळा आपल्या टाळ्याला वगैरे किंवा घशाला चिकटू नये म्हणून ह्याच्यात थोडंसं अर्ध, ह्याच्यात पण ह्या पिठामध्ये आपण अर्धी पळी तेल घालून घेऊया, म्हणजे आपल्या टाळ्याला किंवा ह्याला चिकटणार नाही ढोकळा. एकसारखे हे पीठ मिसळून घेतलंय बघा, तेल हे मी हे पीठ तेल एकत्र. आता ह्याच्यामध्ये आपण ढोकळा फुलायसाठी सोडा घालूया. ह्याच्यामध्ये मी एक चमचा भरून सोडा घेतलेला आहे, तो आपण घालूया. ह्याला मिक्स करून घेऊया चांगला. चांगला मिक्स झालाय बघा हे. आता हे आपण या भांड्यामध्ये ओतून घेऊया, तेल लावलेल्या भांड्यामध्ये. आणि हा ढोकळा आपल्याला स्टीम द्यायला ठेवून द्यायचा आहे. पण आता ह्याला दहा मिनिटं ह्याला स्टीम देऊया. आता आपण इथं फोडणी तयार करायला घेऊया ढोकळ्यासाठी लागणारी. यासाठी आपण काय काय घ्यायचं आहे बघा.
ह्याच्यामध्ये आता तापल्यानंतर हे आपण हे आता आपण फोडणी तयार करूया. ह्याच्यासाठी आपण अर्धी पळी तेल घालूया. तेल तापल्यानंतर त्यात आपण मोहरी घालूया. मोहरी घातल्या मोहरी घातल्यानंतर त्याच्यात तीळ घालूया. जरा झाकून ठेवा म्हणजे ते उडणार नाही. गॅस बंद ठेवा आणि त्याच्यानंतर आपण त्यात कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घातल्यानंतर हिंग घालूया. ही फोडणी चांगली चरचरीत तयार करायची. हे आता फोडणी आपण बाजूला ठेवूयात आणि ढोकळ्याला तयारीला घेऊया. अशा पद्धतीने आपला ढोकळा तयार झाला आहे बघा. स्टीम देऊन घेतलेली आहे. आपला कैरीचा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि ह्याला पद्धतीने आपला हा ढोकळा तयार झाला आहे बघा. हे हे जे मी काप काढून घेतलेले आहेत. आता इथं आपण ही फोडणी तयार केलेली होती, ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात, कारण ढोकळा आपला टाळ्याला चिकटायला नको म्हणून आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊयात. हे असं आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊयात आणि हे पाणी जे आहे ह्याच्यात एक चमचा साखर घालूया. आंबट गोड जो ढोकळा चांगला लागतो तेवढ्यासाठी कैरीचा आंबटपणा आणि थोडीशी साखर आपण हे करताना घातलेले आहे ढोकळा करताना. फक्त आता ह्या पाण्यामध्ये आपण एक दीड चमचा साखर घालून घेऊया. ह्याच्यात मी दीड चमचा साखर घालून घेते.
आणि ही साखर विरघळून घेऊयात आता आपण या पाण्यामध्ये. आणि हे पाणी आपण आपल्या ढोकळ्यावर घालूयात. अशा पद्धतीने आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्यात सोडवून घेतलेला आहे ढोकळा. त्याच्यावर आता हे आपण फोडणी ओतून पाणी घातलेली फोडणी ह्याच्यावर घालून घेऊया. त्याच्यामुळं साखर आतपर्यंत मुरली जाते आणि ढोकळा आपला चवीला फार छान लागतो. मिरची आणि आपण हे घातलेलं आलं, त्यामुळे त्याचा आतपर्यंत तिखटपणा आणि हे चांगला गेलेला आहे. हे आता आपण सगळी फोडणी ह्याच्यावर घालून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालून ना ढोकळा आपण कैरीचा ढोकळा म्हणता येईल ह्याला, कैरीचा ढोकळा आपण सर्व करून घेऊया. आता अशा पद्धतीने आपण हे फोडणी घात घालून घेतलेली आहे. ह्याच्यावर आता आपण कोथिंबीर घालूयात आणि आपल्याला ही गोड चटणीबरोबर सर्व केली सुद्धा तरी सुद्धा चालते. याला जाळी किती छान पडली आहे बघा. अशा पद्धतीनं हा आपला ढोकळा झालेला आहे. आता हो हा आपण सर्व करूया. हे बघा, चिंचेची आंबट गोड चटणी आणि त्याच्याबरोबर हा ढोकळा आपण सर्व करूयात.